गणू, हळू गाडी चालवायची ना रे, किती लागलंय बघ हाताला. हे असं घे, मी लावते. किती वेळेस सांगितलं तुला हळू गाडी चालव. इकडून इकडून लावू.
वरनं लाव. हा.
सगळा हात सुजून बसलाय.
ए यार, तसं नको करू.
हळू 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 थांब जरा, हळू करते.
गार झालं ते.
गार झालं ना त्या, म्हणून म्हणत होते गरम गरम होतो.
हा. हे बी इथून पण लाव, हे बोटम.
किती किती नसा टाईट झाल्या बघ.
हा. हम्म?
नसा बोटाच्या बघ किती टाईट झाल्या.
बस अख्ख्या हाताला कुठं लावते? हा अरे, त्या जखमीवर लावले नाही हो, ते झोमतंय.
सॉरी सॉरी.
जखमीवर नाही लावत हे.
अरे राहू दे जरा, जखम भरून येईल.
जखम कायला भरून येईल?
त्याला रुमाल बांधू का? हा? किती वेळ सांगितलं हळू गाडी चालवत जा. किती लागलंय हाताला, इकडे दाखव.
ए फिरू नको ग.
हळू करते मी, नाजूकपणा नको करू गणू.
नाजूक पण नाही, मला लय दुखतंय ते.
अरे दुखतंय माहिती आहे पण
माझा हात फिरत नाही.
तू असं आकडून बसला ना मग तसंच राहील तो हात.
हा.
हळू दाखव.
सोडते कशाला ग?
लागलंय हाताला.
चल ना.
मी सांगितलं त्याला हळू गाडी चालवत जा. काही नको करू आता त्या हाताला. इथे बघ तू, बोटाचं रक्त बघ.
हम्म?
रक्त बघ, बोटाचं रक्त.
वाळून गेले ते, पण इथं मुक्का मार लागला इथं.
सुजले ते.
किती वाजले गेले?
9 वाजलेत. कुठं पडला गणू तू?
गाडी होऊन पडलो रे.
असं कसं पडलं? तुला नीट नाही चालवता येत गाडी?
माय काय नाही, स्लिप झाली गाडी, मी काय करू? माही थोडी चुकी.
स्लिप झाले. इतकं हाताला लागून बसलंय. अख्ख्या नसा टाईट झाल्यात हाताच्या. हे बघ.
दुखते ग जाम.
नको तसं करू, दाखव इकडे, मी दाबते हळूहळू. त्याला हळद लावली ते तुरटी असती ना गणी, तर त्याने सूज उतरली असती. तू असं पण होत नाही ना हात असा?
होतच नाही ना, हे हलतच नाही असं. हा बघ, असं करायचं म्हटलं तर दुखते.
नको काय करू.
मग रक्त किती रात्रीला गेलं ग.
इकडून जास्ती लागलाय ना मार? करंगळीला जास्ती मार आहे ना?
करंगळी सुजली.
करंगळीने अख्खा हात सुजलाय तो. किती वेळेस सांगितलं तुला, हळू चालवत जा गाडी, हळू चालवत जा.
इथं दाब ग नाही थोडं.
कुठं दाबू? रात्रभर झोप नाही त्या हाताने, आहे ना?
ठसठस कमी झाली असेल, थोडं पडलो असतो ना.
हो ना.
नंतर दुकानामधून तुरटी आणू आपण, जर हात नाही राहिला तर. हा, त्याने राहतो ना पण.
तुरटीने राहतो ना, सूज कमी. दाबते इथं, कळ मारते तिकडं.
इथं दाबल्यावर मग कळ पुढंच मारणार आहे ना, नसा आकडल्यात ना सगळ्या.
मुक्का मार लागला ग त्यामुळे. असं काहीतरी टेकन मी पण पाहतो.
कशाला?
हात ठेवा.
उशी देऊ का? झोपले आणि. होय. अजून दुसरीकडे कुठं लागलाय का मार? हातालाच लागलाय का फक्त? पायाला वगैरे नाही लागला ना?
नाही, पायाला फक्त थोडा खरचटलं पण आतमध्ये नाही लागलं, पॅन्टीला फक्त खरचटलं. झोप नाही ग रात्रभर.
मग हात ठसठस करतोय, झोप कुठून लागणार आहे? बघ माझा अनुने कसं फोन हे केलंय. टिचून टाकलंय अख्खा अनुने. रात्रभर झोप नाही, आता झोप येते का?
अरे पण हे ठसठस करते ना.
हॉस्पिटलला जायचं का आपण गणी?
तेच करावं वाटतं आता.
जाऊन एक इंजेक्शन घेऊन यायचं का?
ठसठशीचं? आत्ताच मागं दवाखाना केलाय.
अजून बरं पण वाटत नाही आपल्याला. काय मागं लागले काय माहिती.
राहू दे.
दाब. दाब थोडं. ते हात नीट उचल माझा.
ते नसा टाईट झाल्या त्या हाताच्या.
अरे यार, इकडं नको करू.
नसा टाईट झाल्यात. काळू माझा. दाबू का इथं?
थोडं असं हल्लं झालं. अरे तसं नको, तसं नको दाबू.
हळूहळू दाबते ना, घर बरं वाटन गणी.
किती वाजले? हं? वाजले किती?
11. 11 नाही, 9:15 झालेत.
तो हळदीचं लय बघ कसं झालंय.
तर ठेवते त्यावर. 17 वेळेस सांगितलं गाडी नीट चालवत, नुसतं पळवत राहतो गाडी दरिंदर.
पळवत राहतो. माझी काही चुकी नाही.
काय चुकी नाही? समजत नाही का गाडी नीट चालवा म्हणून? अशी कशी स्लिप झाली? लोकांच्या लोक काय गाड्या चालत नाही का?
कुत्रा आलं तर मधी, मग मी ब्रेक दाबला, मग गाडी स्लिप झाली, पडलो.
पडले. एवढा हात सुजून बसलाय ना, खाता येतं ना काय करता येतं. रात्री जेवला पण नाही त्या हातामुळं.
अरे ते फक्त काय पडलो ना मी एका हातावर, मी फक्त हातावर जोर दिला ना, त्यामुळे लागलं ते. हात टाकवला ना खाली.
पण हाताला कसं काय लागलं गणी फक्त?
काय तोंडावर पडापा होतो का हे?
किती लागलंय ते हाताला, अख्खं रक्त आणि हे झालंय ते हात.
मग रात्री झालं ना ते, रात्री बरं नाही लावून दिलं लेप बीप.
मला वाटलं एवढं नाही लागलं, तुम्हाला दाखवलं का एवढं लागलं म्हणून? तुम्हाला सकाळी दाखवतो नाही हो, बघ किती लागले तेव्हा. सकाळी अख्खं रक्त ते वाळून गेलो तेव्हा मला दाखवले. झोप जरा गणी, झोप जरा झोप. बघ किती आली तुझ्या डोळे, लाल लाल डोळे झाले अख्खे.
अरे झोप तर आली.
गणी शर्ट भारी दिसत होत, तुला नजर लागली का काय मग काल? हँडसम होऊन गेला होता काल माझा नवरा लय. नवीन शर्ट, मस्त टोपी, गॉगल. हा रात्री आता मी पडून आले.
हा गॉगल.
आता गॉगल हाताला लागले आता गॉगल.
अरे खरंच गॉगल कुठं ठेवला मी? का ते आणला का नाही तिकडे पडला काय?
पाडून आले वाटतं तुम्ही, कारण घरात नाही गॉगल.
चल जरा. हा.
चल.
दाब, मी झोपतो जरा.
हा झोप.
तू दाब माझा हात, मी झोपतो.
हळू झोप हा.
हा.
हळू, मी पकडते हात. काय ते?
काय रे?
आजारी पडलो बाई लेकरू माझं.